नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये जेव्हा गोट्याभाऊ पोलिसांना सांगत असतो की साहेब हा माझ्याच घरामध्ये राहतो आणि मलाच भाड्याचे पैसे देत नाही आणि वरून खोटेसुद्धा बोलतो, तेव्हा अक्षय म्हणतो की तू स्वतःला काय समजतो? 100 घरं विकत घेऊ शकतो, तुला माहिती आहे का मी कोण आहे? परंतु अक्षय मध्येच बोलायचा थांबतो, कारण त्याने मुकादम नाव सोडलेले असते. तर शशिकांतला ते ऐकून खूप आनंद होतो आणि तो मनात म्हणत असतो की अक्षयला आता सांगावेच लागेल की तो शशिकांत मुकादम यांचा मुलगा आहे. तेव्हा गोट्याभाऊ म्हणतो की बघा इन्स्पेक्टर साहेब, पैशावाल्या मुलगा असल्यासारखा बोलतो, त्यामुळे घेऊनच दाखव तू 100 अशी घरे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब अक्षयला विचारतात की तू नेमकं कोण आहे? तर अक्षय म्हणतो की मी कोणीच नाही, तुम्हाला जर जेलमध्ये टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. तर भूषण लगेच इन्स्पेक्टर साहेबांना हात जोडतो, अहो साहेब खरंच खूप चांगली माणसं आहेत आणि तुम्हाला जर विश्वास नसला तर बाहेर कुणालासुद्धा तुम्ही जाऊन विचारू शकता की खरंच कोणीही त्यांच्याबद्दल चांगलेच म्हणतील. तेव्हा माने काकूसुद्धा हे इन्स्पेक्टर साहेबांपुढे हात जोडतात आणि खरंच आमच्यावर विश्वास ठेवा, ही दोघे खरंच खूप चांगली माणसं आहेत, यांच्यामुळे आज आमच्या एरियातील लोकांना काम मिळाले, खरंच खूप चांगली माणसं आहेत, देव माणूस, त्यांना तुम्ही अटक नका करू. तर भूषणसुद्धा हात जोडून तेच विनवणी इन्स्पेक्टर साहेबांना करतो. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की जा तुम्ही दोघे, परत येथे गडबड काही करू नका, असे बोलून इन्स्पेक्टर साहेब निघून जातात. तर शशिकांतचा खूप जळफळाट होतो. त्यानंतर रमा ही माने काकूंना मिठीत घेते आणि तुम्ही काळजी करू नका, आपण पुन्हा नव्याने आपला बिझनेस उभे करू. तर माने काकू रडतात आणि रमा तू स्वतःची काळजी घे असे बोलून रडत असतात. तर रमा आणि अक्षय, भूषण दादा, माने काकू सर्वांचा निरोप घेऊन शेवटी आपले सामान घेतात आणि तेथून रोडने जात असतात. तेव्हा अक्षय आणि रमा एका सावलीच्या ठिकाणी येऊन बसतात. तर रमा अक्षयला पाणी पिण्यासाठी देते. तर अक्षय रमाला म्हणत असतो की खरंच शून्यातून सर्व आपण निर्माण केले होते आणि परत आपण शून्यामध्ये आलो. खरंच मागच्या वेळेत आपल्याला किती अनुभव आपल्याला आलेत. मोठ्या टेचात मी त्या शशिकांत मुकादमचे चॅलेंज स्वीकारले होते, परंतु ते चॅलेंजसुद्धा आपण पूर्ण केले होते. तेव्हा रमा आणि अक्षयला शशिकांतने घरातून बाहेर जाऊन 1 लाख रुपये कसे कमवून एका महिन्यात दाखवायचे हे चॅलेंज दिल्याचे क्षण दोघांना आठवतात. रमा म्हणते की आपण एका महिन्यामध्ये घरातून बाहेर पडल्यानंतर काय काय केले, कुठे राहिलो आपण, म्हणून रमाला त्या मंदिरामध्ये त्यांना महाप्रसादासाठी जेवण संध्याकाळचे भेटले आणि एका आजी आजोबाने त्यांना झोपण्यासाठी आसरा दिला हे क्षण आठवतात. तर अक्षय रमाला म्हणतो की तू मला एक वडापाव खाण्यासाठी त्या वडापावच्या गाडीवर भांडीसुद्धा घासली, त्यांची बोलणीसुद्धा तू खाल्ली. तर रमाला ते क्षण आठवतात. अक्षय म्हणतो की रमा तुमच्यातसुद्धा वाद झाले तेव्हा आणि माझ्याचबरोबर सुद्धा काही माणसांनी भांडण करून मला मारले, ते सर्व क्षणसुद्धा अक्षयला आठवतात. तेव्हा रमा म्हणते की त्यानंतर आपल्या काका भेटले आणि त्यांनी आपल्याला कशीबशी खोली मिळवून दिली हे सर्व क्षण त्यांना आठवतात. तेव्हा अक्षय म्हणतो की हो, चार भिंती होत्या आपल्याकडे तेव्हा काहीच नव्हते आणि तू तर चुलीवर पहिली खिचडी बनवली आणि एकमेकांना प्रेमाने ती खिचडी भरवल्याचे क्षण आठवून रमा सांगते की त्यानंतर आपल्याला माने काकांनी काही भांडी आणून दिली आणि तुम्हाला तो भूषण भेटला. तर अक्षय म्हणतो की हो, मग त्याने मला नंतर मोबाईल आणून दिला. तेव्हा अक्षय म्हणतो की भूषणकडून मला 2-3 कामं मिळाली आणि तेव्हा मला माणसांची खरे चेहरे समजले. तर रमा विचारते की खरे चेहरे म्हणजे काय? तेव्हा अक्षय म्हणतो की तेव्हा मला समजले की कोण आपले आणि कोण परके. तर जो भूषणने त्याला माल हा शशिकांतला पोहोच करण्यासाठी लावलेले असते ते सर्व क्षण अक्षयला आठवतात. आणि त्यानंतर तुम्हाला माझं बर्थडे गिफ्ट घेऊन आली गादी. तर रमा म्हणते मग तुम्ही माझ्यासाठी गॅस घेऊन आलात, काही भांडी. त्यानंतर आपण एकाच ताटामध्ये दररोज जेवण करत होतो आणि अशा वेळेमध्ये आपल्याला खरंच किती सुखद असे अनुभव अनुभवायला मिळाले. अक्षय खुश होऊन हसतो आणि रमा हे असे कष्टाचे आयुष्य आता खरंच मला आवडायला लागले. रोज सकाळी उठायचे आणि मस्त तयार होऊन लगेच असे कष्ट करण्यासाठी जायचे आणि संध्याकाळी येताना चार पैसे घरात घेऊन यायचे. मग घरी आल्यानंतर तू मस्त अशी खिचडी बनवायची आणि एका ताटामध्ये आपण असे जेवण करून ह्या मस्त गादीवर झोपायचो आणि ते पण एकमेकांच्या कुशीमध्ये. खरंच मला खूप आवडले आणि ही सर्व गंमत त्या महालामध्ये नाही. आणि खरंच रमा मी तुला सांगतो की मला त्या घरात परत जाण्याची इच्छाच नाही. घरामध्ये माझा जीव गुदमरतो. तर रमा म्हणते की आओ आपल्याला आईसाठी तरी जावेच लागेल. तर अक्षय म्हणतो की हो, आईसाठी मी त्या घरामध्ये जायला तयार आहे. अक्षय म्हणतो की रमा मला असे वाटते की आपण वेगळ्या ठिकाणी जाऊन तेथे खोली शोधूयात आणि तेथे हे सर्व सामान घेऊन आपण आईला सुद्धा तिकडे घेऊन जाऊयात. रमा म्हणते की परंतु आता वेळ वेगळी आहे, कारण आपली परिस्थिती आत्ता ती नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की हो बरोबर आहे, आईला सुद्धा अशी परिस्थितीवर नको न्यायला. तर एक काम करतो मी, गायकवाड सरांकडे आपले 2 लाख रुपये आहेत ना, मी त्यांना फोन करून ते पैसे मागतो, म्हणजे आपल्याला काहीतरी आपल्यासाठी सोय करता येईल. रमा म्हणते की मी तुम्हाला तेच सांगते की आपण काही दिवस तिकडे राहूयात, म्हणजे आई आपल्या डोळ्यासमोर राहतील, म्हणजे आपल्याला कामसुद्धा करता येईल. तेव्हा अक्षय म्हणतो की हो, आईचीच मला काळजी वाटते, कारण तिने मला इतके छान संस्कार केले, या म्हणजे जगामध्ये बोट धरून चालण्यासाठी शिकवले, मग तिचे असे हाल तिकडे व्हायला नको. आणि रमा तुझे अगदी बरोबर आहे, कारण ती आपल्या तिकडे समोर राहील, मग आईसाठी तरी आपण तेथे गेलेले बरे. ती देवसुद्धा स्वर्गातून पृथ्वीवर आला आणि त्याने त्या गायींना सुद्धा चारण्यासाठी नेले, तर मी माझ्या आईसाठी नोकर का होऊ शकत नाही? तेव्हा अक्षय सीमासाठी त्या घरामध्ये जाण्याचा निर्णय घेतो. त्यानंतर इकडे आरती अभिला म्हणत असते की जे काही आत्ता घडते ते मला अजिबात पटत नाही. अभि फक्त हो बोलतो. आरती म्हणते की अरे शशिकांत काका जे काही वागतात ते तुला पटते का? तू असे फक्त हो का म्हणतो? आणि शशिकांत काका जे काही वागतात त्यामुळे आपल्या घरामध्ये फूट पडते. तर अभि म्हणतो की मी काय करू? आरती म्हणते की अरे तुला काहीच कसे का वाटत नाही? आपण रमा आणि अक्षयला नोकरासारखे वागू शकतो का? तेव्हा अभि म्हणतो की नाही वागू शकत. आणि काय माहीत हे सर्व केल्यानंतर रमाच्या जर लक्षात आले की हे सर्व करताना अक्षयला किती त्रास होतो, मग ती स्वतःच येथून असे अभि म्हणणार असतो. तर अभि पुन्हा थांबतो. तर आरती विचारते की अभि ती स्वतः येथून म्हणजे पुढे काय, तुला नेमकं काय म्हणायचे असे विचारते. तेव्हा अभि म्हणतो की ती स्वतः येथून कायमची निघून जाईल. तर आरती म्हणते की बापरे अभि, तू असा वागूच कसा शकतो? इम्पॉसिबल हे सर्व. कधी कधी मला असे वाटते की मी ज्या अभिवर प्रेम केले होते तो आत्ता सध्या नाही, असे बोलून आरती अभिवर रागावून आतमध्ये निघून जाते. त्यानंतर रमा आणि अक्षय हे गेट उघडून मुकादमांच्या घरी प्रवेश करतात. तर शशिकांतला त्यांना बघून खूप हसू येते. तर विचारतो की शेवटी नोकर होण्यासाठीच परत या घरामध्ये आलात का? तर अक्षय म्हणतो की तुमचा मुलगा म्हणून घेण्यापेक्षा या घरातील नोकर म्हणून घेणे मला जास्त आवडेल. तेव्हा शशिकांत हसत म्हणतो की रस्सी जळाली परंतु पीळ नाही जळाला. तर अक्षय म्हणतो की नाहीच जळणार, कारण हा पीळ माझ्या या घरातील संस्काराचा आहे आणि ते संस्कार माझ्या आईने माझ्यावर केलेत. मी माझ्या आईच्या काळजीपोटी येथे आलो, परंतु तसेही मला तुम्हाला बाप म्हणून घेण्याची लाजच वाटते. तेव्हा बाप हा शब्द म्हणण्यापेक्षा ओ मालक असे म्हटले चांगले राहील, ते मला जास्त आवडेल. तर शशिकांत म्हणतो की ठीक आहे, जास्त पेटू नको. तेव्हा अक्षय म्हणतो की पेटत नाही परंतु पेटवणार मात्र आहे आणि त्यामध्ये मी तुमचा अहंकार जाळणार. तर शशिकांत म्हणतो की बघ तू हे स्वप्न, पण या घरामध्ये नोकर म्हणून काम करण्यासाठी तयार आहात की नाही? तेव्हा रमा म्हणते की हो तयारच आहे. तर शशिकांत म्हणतो की मग वेळेत यायचे, अजून तुमच्याकडे 15 मिनिट आहे आणि वेळेत जर आला नाही तर तुमच्या पगारामधून तुमचे पगाराचे पैसे कट होतील. तर अक्षय हा शशिकांतला धक्का देऊन शेवटी आपल्या सर्वंट क्वार्टरमध्ये निघून जात. तेव्हा शशिकांत मनात म्हणतो की अक्षय लवकरच मी तुला माझ्या पाया पडून म्हणायला लावेल की शशिकांत मुकादम माझा बाप आहे. तर अक्षय रूममध्ये येतो तेव्हा त्याची खूप चिडचिड होत असते. तर रमा आणि अक्षय बसतात. तर रमा अक्षयचा हात हातामध्ये घेते आणि काय इतकी चिडचिड करता असे अक्षयला म्हणते. तेव्हा अक्षय म्हणतो की तो शशिकांत मुकादम. रमा म्हणते की आओ चिडचिड करून काही उपयोग होणार नाही, कारण हे आपलेच घर आहे, सर्व माणसे ही आपलीच आहेत, मग आपल्याच घरामध्ये काम करायचे तर त्यात कसला कमीपणा. मान्य आहे की काही लोक आपल्याला त्रास देतात, परंतु आपण त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचे. मग कुठलाही मनामध्ये वाईट विचार न घेता आनंदाने आपण हे काम करायचे. तर अक्षय म्हणतो रमा, तू त्या तिघांना ओळखत नाही का की तुझी ती मैत्रीण रेवा, पार्वती आजी आणि तो शशिकांत मुकादम ते कसे आहेत हे तर सर्वांना माहीतच आहे. हे तिघेजण वाटेल ते काम सांगून आपल्याला राबवतील आणि त्यां मजा घेतील. तेव्हा रमा म्हणते की ही आपली परीक्षा आहे असे समजायचे आणि आपण येथे का आलोत आईंसाठी. तुमची ही अशी अवस्था बघून आईंना खरंच खूप त्रास झाला आणि पहिल्यांदा आईंनी इतकी हिंमत दाखवली आणि तेव्हा त्या असे सुद्धा म्हणल्या की मी माझ्या स्वतःच्या जीवाचे काहीतरी करून घेईल, मग आईंना काही जर झाले हे तुम्हाला चालणार का? या घरामध्ये आत्ता येथे राहिलो तर आपल्याला आईंकडे जास्त लक्ष देता येईल, त्यांच्या तब्येतीची काळजी घेता येईल, त्या आपल्या समोरच राहतील आणि आपल्याला त्यांच्याबरोबर वेळसुद्धा जास्त घालवता येईल. तेव्हा अक्षयच्या डोळ्यातसुद्धा पाणी येते आणि आईसाठी मी येथे आलो तेच एकमेव कारण आहे की आईची काळजी. तेव्हा रमा म्हणते की फार दिवससुद्धा आपण हे काम करायचे नाही, एकदा आपले 2 लाख रुपये जर आले तर आपण लगेच त्यातील 1 लाख रुपये यांचे देऊन टाकू, मग आपण वेगळ्या कामाला सुरुवात करूया. फक्त आपण दुसरे काहीतरी काम करणार हे त्यांना कळायला नको, नाहीतर ते आणखीन दुसरे काहीतरी कारण शोधून काढतील. तेव्हा आपण फक्त आत्ता हेच लक्षात ठेवायचे की आपण हे सर्व काम आईंसाठी करतो. तेव्हा अक्षय म्हणतो की मला आता समजले की त्या शशिकांत मुकादमला आता दाखवूनच देऊ की प्रोफेशनल नोकर कसे असतात ते. तेव्हा मी सांगतो तशी तू तयार हो. तेव्हा रमा आणि अक्षय मस्त असे तयार होतात. तर अक्षय मोठ्या रागातच हा जात असतो. तर रमा त्यांचा हात धरते आणि का इतकी चिडचिड करता, आपले आता ठरले ना आपण हे कशासाठी करतो ते हे सर्व आनंदातच करायचे. आणि तुम्हाला आठवते का एकदा एकादशीच्या दिवशी आपण छान असे वारीत मस्त असे कपडे घालून तयार झालो होतो. तेव्हा अक्षय म्हणतो की हो, मी आनंदातच राहायला हवे, कारण माझा बाप माझ्याशी अशा पद्धतीत वागतो आणि तू म्हणतेस ना एकादशीच्या दिवशी आपण छान असे वारकऱ्याच्या कपड्यात होतो, तेव्हा आपण छान असे विठ्ठल रुक्माई बनलो होतो, परंतु आत्ता आपण नोकराच्या वेशात आहोत. तेव्हा रमा म्हणते की ते काही असो, आपण फक्त काही करत जरी असलो फक्त मनामध्ये आपण शुद्ध भाव ठेवायचा, म्हणजे विठ्ठल रुक्माई सुद्धा आपल्या पाठीशी राहील. तेव्हा अक्षयला विठ्ठल रुक्माई बनल्याचे क्षण आठवतात आणि दोन्हीमध्ये खूप फरक आहे असे तो रमाला म्हणत रमाच्या हाताला धरून मुकादमांच्या घरी प्रवेश करतात. तर अक्षय खूप खुश होऊन अरे भाई असे जेव्हा म्हणतो तर रमाकांत काका, जान्हवी आणि रेवा अक्षयकडे बघतच असतात आणि त्या दोघांचा तो वेश बघून रेवा तर तोंडालाच हात लावते आणि पार्वती आजी बघतच राहते. तर रमा आणि अक्षय मात्र खूप खुश असतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये पार्वती आजी रमाला म्हणत असते की एखाद्या राजकुमारासारखे मी माझ्या नातवाला वाढवले होते, परंतु तू त्याचे काय करून ठेवले. रमा विचारते की काय केले म्हणजे, तर पार्वती आजी म्हणते की तुझे जर अक्षयवर खरे प्रेम असले तू त्याच्या आयुष्यातून कायमची निघून जा. तर रमाला धक्का बसतो. त्यानंतर इकडे अक्षय हा बाहेर अंगणामध्ये साफसफाई करत असतो.
तर शशिकांत मुद्दाम काही कागद फाडून खाली अक्षयच्या अंगावर फेकत असतो. तेव्हा अक्षयला राग येतो आणि तो शशिकांतला म्हणतो की मी आत्ता साफसफाई करून सर्व केर काढला होता आणि तुम्ही हे काय केले? तर शशिकांत म्हणतो की परत ही सर्व साफसफाई कर, कारण तू हे फुकट नाही करत, पगार घेतो त्याचा. तर अक्षयला भयंकर राग येतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.